ओ भाई, काय बनवलंय भाई, एक नंबर आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे वाशीच्या इथे मॉलमध्ये. दाखवतो तुम्हाला. चेकिंग करायला चाललो. ओके, माझ्या आधी कोणतरी आले बॅग चेक करायला. त्यांच्या बॅगमध्ये काहीतरी मेटलचं सापडलं, बघू. येईल आता माझी बॅग पण आली. ठीक आहे, चलो. काय नाही भाई माझ्या बॅगमध्ये. आलो आतमध्ये भाई मॉलमध्ये, झाली चेकिंग. ओ भाई, काय बनवलंय भाई, एक नंबर आहे. तुम्हाला दाखवतो याचं डेकोरेशन भाई. हो, एक नंबर, एक नंबर भाई, मला आवडलं. क्रिसमससाठी डेकोरेशन बनवले, ओपी आहे एकदम. या साईडला वगैरे बसून. चलो वरती जाऊन बघूया. सापशिडी खेळायला, खेळायचं असेल तर खेळू शकता. वरनं बघूया कसं दिसतंय. हो, एक नंबर. अरे इथे काहीतरी ॲक्टिव्हिटी पण आहे छोट्या मुलांना खेळण्यासाठी. बघूया काय आहे. अरे बापरे, गाड्या बिड्या लावल्यात भाई इथे. छोट्या छोट्या गाड्या असतात ना, त्या लावल्यात. पण हे चालवणार कुठे भाई? हे काय आहे? अरे ह्याच्यात छोटे मुलं उड्या मारू शकतात भाई. ट्रॅम्पोलिन सारखं आहे. दिसते काय डेकोरेशन? हे देखो भाई, हा मुलगा चालवतोय गाडी बघा. बाकी डेकोरेशन किती वेळ दाखवू भाई, डेकोरेशन बस झालं. बस एवढंच आहे, जास्त काय मोठा मॉल नाही आहे, एकदम सही आहे पण मस्त आहे, बघून मजा आली. जाऊया आता खाली, बस झालं, क्लासला पण जायचं आहे. लोक बघत चालले, बघूया आता काय करणार. हे आपले व्हिडिओ बनवायचे तर बनवायचे तर, म्हणून तर आलो. अजून एक मला गोष्ट सांगायची तुम्हाला की आता म्हणजे इथं नवी मुंबईला लोकांचं ड्रेसिंग सेन्स खूप भारी आहे, म्हणजे खरंच खूप भारी ड्रेसिंग सेन्स आहे बऱ्याचशा लोकांचं तरी. म्हणजे जे टीनेजर्स आहेत किंवा असे बॅचलर्स वगैरे आहेत त्यांचा तुम्ही ड्रेसिंग सेन्स बघाल, खूप भारी आहे. पण काय काय जे आहेत म्हणजे उदाहरणार्थ 10वी 12वीची पोरं काय काय आहेत, हे छपरी टाईप अशी पोरं, ते ड्रेसिंग सेन्सच्या नावाखाली भाई ॲस्थेटिकची 14 बनायला बघतात. ॲस्थेटिक्सचे 14 वाटतात खरं तर. म्हणजे मुलेट कट काय मारतील, नंतर ते बॅगी बॅगी जीन्स एकदम ढिल्ल्या ढिल्ल्या, स्ट्रेट लाईनवाले शर्ट्स, अरे बापरे, बघूनच डेंजर वाटतं भाई. अरे हे बंद आहे, बंद कसे काय झालं? बंद आहे.
जाऊ दे चल. अरे चला, चालू झाला लगेच परत. कॅफेमध्ये भाई लोक बसून कामं करतात. सही आहे भाई. काय घ्यायला तर नाही आलो, असंच आलेलो राऊंड मारायला. तुम्हाला डेकोरेशन दाखवायचं होतं खरं तर. तुम्हाला काय आवडलं ते सांगा मला कमेंटमध्ये. अजून एक स्टोअर आहे जिथे यायचं आहे भाई, दाखवतो तो स्टोअर तुम्हाला. कधीतरी येणार भाई त्या स्टोअरला आणि ती वस्तू विकत घेणार. नक्की येणार भाई, 100%, 100% येणार. आलो भाई गप्पा बाहेर. एवढा क्लासला येतो वाशीला, कधी मॉलमध्ये गेलो नव्हतो आणि नेमका गेलो क्रिसमसच्या टायमात. म्हणजे मॉलला गेल्यावर भाई एक गोष्ट समजते, बहुत कुछ करना है भाई लाईफ में, अभी बहुत कुछ कमाना है. त्यामुळे कमवणार नक्की. एक दिवस जाणार असंच मॉलमध्ये, प्राईस बीस बघणार ना मी, डायरेक्ट जे पाहिजे ते डायरेक्ट खरेदी करणार, फॅमिलीला घेऊन जाणार आहे. चला क्लासला जायचं आहे भाई. आता चालू आहे क्लासवरनं, आता आलो आहे परत ब्रिजवरती. बघू शकता इथे गर्दी आहे जाम. काय भाज्या वगैरे घ्यायच्या असतील तर मी इथेच येतो दरवेळेला, कारण इथे सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. बघू शकता तुम्ही, सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतील तुम्हाला इथं. जे लोक नेरूळला राहतात त्यांना माहिती आहे या ब्रिजवरती सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. मी पण आलोय, बघूया रताळी घ्यायला आलो. गर्दी तर जाम आहे या टायमाला, संध्याकाळचा टाईम आहे, ऑफिस लाईन वगैरे सुटते, सगळे कामावरनं सुटतात ना, तर मग गर्दी भरपूर आहे इथे. बघू शकता तुम्ही. हां, इथे रताळे. काकी रताळे कसे? 30ला अर्धा, 50ला द्या 1 किलो. घेतलेले आहेत रताळे. आता चाललो आता रूमवरती. आणि हेल्दीच खायला पाहिजे माझ्या मते तरी. हेल्दी खा, हेल्दी राहा, कारण स्वतःची काळजी जर स्वतःच नाही घेतली तर मग कोण घेईल, बरोबर ना? आपणच आपली काळजी नाही घेतली तर मग डॉक्टर नंतर आपली घेतो काळजी, काळजी पण घेतो आणि पैसे पण घेतो. त्यामुळे हेल्दी तर खायला पाहिजेच. ओके चलो.
चला, आलो आता रूमवरती. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Take care, bye bye.